बघा, आपल्याला पहिल्यांदा सुरुवात करायची आहे परिमेय आणि अपरिमेय संख्या. आता परिमेय आणि अपरिमेय संख्या ह्या बघण्या अगोदर आपण काही गोष्टींचा पहिल्यांदा विचार करूया. ठीक आहे, मला आता तुमच्याकडनं उत्तरं पाहिजे. तर पहिली गोष्ट म्हणजेच काय, आपल्याला मी इथं एक प्रश्न तुम्हाला विचारतो, मला तुम्ही त्याचं उत्तर द्या. पहिला प्रश्न म्हणजेच माझा आहे तो म्हणजेच काय, समसंख्या. समसंख्या सांगा कोण?
0, 2, 4,
0, 2, 4, 6, 8.
4,
काय पाहिजे?
एकक स्थानी.
एकक स्थानी असले पाहिजे. एकक स्थानी असतील तर त्या संख्येस काय म्हणतो आपण? समसंख्या म्हणतात. ठीक आहे. आता बघा, जर अशी आपण ही आता व्याख्या थोडीशी बदलूया. म्हणजेच काय बघा, ज्या संख्येला, बघा मी आता थोडीशी व्याख्या काय करतोय, बदलतोय. काय व्याख्या करतोय? ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो त्या संख्येस समसंख्या म्हणतात, समसंख्या म्हणतात. बरोबर? बघा, दोन निशेष भाग जातो त्या संख्येला काय म्हणायचं? समसंख्या. म्हणजेच बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी काय पाहिजे? 0, 2, 4, 6, 8 यातले कुठला पण अंक असला की त्याला 100% कितीनं भाग जाणार आहे? 2 न निशेष भाग जाणार आहे. म्हणजे ती काय असणार आहे? समसंख्या असणार आहे. आता याच्या बरोबर उलटी कोण? याच्या बरोबर उलटी कोण? विषम संख्या. विषम संख्या कुणाला म्हणायचं रे?
1, 3,
1, 3, 5, 7, 9 हे काय पाहिजे?
5,
एकक स्थानी. आता मी सगळं लिहिणार नाही, आता उरलेलं तुम्ही सांगू शकता. एकक स्थानी असतील तर त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. आता याच्यामध्ये थोडस आपण काय करायचं, बदल करायचा. काय बदल करायचा? आता इथं आपण काय म्हटलं बघा, ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो त्या संख्येस काय म्हणतो आपण? समसंख्या म्हणतो. तसं आता विषम संख्या कुणाला म्हणणार? वाटल्यास मी पुढल्या याच्यावरती घेतो. इथं आपण काय म्हणूया, विषम संख्या. आपली आता व्याख्या काय सांगितली आपण? 1, 3, 5, 7, 9 एकक स्थानी असेल, एकक स्थानी असेल तर त्या संख्येस विषम संख्या म्हणतात. आता मी थोडीशी व्याख्या काय बदलली याची सांगा. व्याख्या काय बदलली? आता ज्या संख्येला 2 ने भागल्यास बाकी 1 राहते. किती राहते? 1 राहते. त्या संख्येस विषम संख्या म्हणतात, ठीक आहे. बघा, समसंख्या झाली, विषम संख्या झाली. आता मला पुढलं पाहिजे मूळ संख्या. सांगा मूळ संख्या.
2, 4, 6,
6, 8, 11, 13, 17, 19, 23, 29, 31.
नाही, 2 4 नाही येणार त्याच्यात.
नाही, 2 3, 2 3 5 7.
2 3 5 7 म्हणजे काय?
5.
मूळ संख्या म्हणजे काय? पहिल्यांदा मूळ संख्या म्हणजे काय कळालं पाहिजे आपल्याला. बोला बोला बोला, चुकू दे.
या संख्येला भाग जातो.
भाग जात नाही. ठीक आहे. बघा आपण आता व्यवस्थित बघूया काय नेमकं आहे ते. ठीक आहे. तर कोणती पण संख्या घ्यायची. आता कोणती पण संख्या, कोणत्याही संख्येला 1 आणि ती संख्या सोडून, ती संख्या सोडून कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर, जात नसेल तर त्या संख्येस काय म्हणतात? मूळ संख्या म्हणतात.
म्हणतात. बघा, मूळ संख्या म्हणजे काय, तर एक आणि ती संख्या सोडून भाग गेला नसला पाहिजे. आता उदाहरणात घेऊया आपण, म्हणजे याचं उदाहरण बघूया आपण. उरलेल्यांचं उदाहरण नाही बघितलं तरी चालेल, परंतु याचं आपण उदाहरण बघूया. आता उदाहरणात बघा, मी काय म्हणतो की आपण 5 ही मूळ संख्या का म्हणायची, तर लक्षात ठेवायचं. तर 5 ला बघा 1 न भाग जातो का रे? जातो, बरोबर आहे. 5 ला 2 न भाग जातो का बघा? नाही, म्हणजे इथं भाग जाणार नाही. 5 ला 3 न भाग जातोय का बघा? नाही जात. 5 ला 4 न भाग जातोय का बघा? नाही जात. 5 ला 5 न भाग जातोय का बघा? जातो. इथं एक भाग जातोय आणि इथं एक भाग जातोय. म्हणजे बघा किती न भाग गेला? 1 न आणि त्याच संख्येनं. असा जर भाग जात असेल तर तिला कसली संख्या म्हणायची? मूळ संख्या म्हणायची. हा, आता तुम्ही म्हणाल इथं 2 असं आपण अर्ध वगैरे असं देऊ शकतोय, तर तसा भाग नाही गेला पाहिजे, पूर्ण भाग गेला पाहिजे. कसा गेला पाहिजे? पूर्ण भाग गेला पाहिजे. म्हणजे आता बघा 2 न इथं 5 ला भागलं तर पूर्ण भाग जाणार नाही. बेदुनी 4, बाकी किती राहणार? 1 शिल्लक राहणार. म्हणजे इथं बाकी शिल्लक राहता कामा नाही. 1 न 5 ला भागले की 100% पूर्ण भाग जातो. 5 ला 5 न भागलं की पूर्ण भाग जातो. म्हणजे बघा 1 न आणि ती संख्या सोडून दुसऱ्या कुठल्या संख्येनं भाग जर जात नसेल तर त्या संख्येला काय म्हणतात? मूळ संख्या असे म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, ही मूळ संख्या आहे का बघूया. आपण घेऊया 6. 6 मूळ संख्या येते का बघा. 1 न भाग जातोय का? जातोय. त्यानंतर 6 ला 2 न भाग जातोय का? जातोय. 6 ला 3 न भाग जातोय का? जातोय. 6 ला 4 न भाग जातोय का? नाही जात. 6 ला 5 न भाग जातोय का बघा? जातो. जातो का? नाही. 6 ला 6 न भाग जातोय का? जातोय. बघा म्हणजे बघा 6 ला कुणी कुणी भाग जातोय रे? 1 न भाग जातोय, 2 न भाग जातोय, 3 न भाग जातोय, 6 न भाग जातोय. परंतु आपली व्याख्या काय सांगते रे? ज्या संख्येला किती न भाग गेला पाहिजे? 1 न आणि ती संख्या, दोनच संख्येनं भाग गेला पाहिजे. इथं कुणी कुणी भाग जातोय बघा, 1 न पण जातोय, त्याच संख्येनं पण जातोय आणि मधल्या पण संख्येने जातोय. मग असं जर होत असेल तर तिला मूळ संख्या म्हणायची का? नाही. म्हणून बघा 5 काय आहे? मूळ संख्या आहे आहे आणि 6 नाही, 6 नाही. लक्षात आलं का? मूळ संख्या म्हणजे काय तर कोणतीही संख्या तिला 1 न आणि त्याच संख्येनं जर भाग जात असेल, सॉरी त्याच संख्येनं फक्त भाग जात असेल तर ती मूळ संख्या असते. उरलेल्या कुठल्या संख्येनं तिला भाग गेला नसला पाहिजे. ओके, पहिल्यांदा ह्या गोष्टी लक्षात आल्या का? तर ही मूळ संख्या झाली, म्हणजे समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, एवढ्या गोष्टी आपल्याला पहिल्यांदा कळाल्या. पहिल्यांदा आपण काय करूया, एवढं लिहून घेऊया.